एमआयएमच्या नवनिर्वाचित आठ नगरसेवकांनी शौकत पठाण हे आमचे जिल्हाध्यक्ष नाहीत असं सांगत गटनेता निवडीचं पत्र महापालिका प्रशासनाकडून घेतलं.
महापालिका सभागृहात गटनेता निवडण्यासाठी महापालिका नगर सचिवांनी सर्व पक्षाध्यक्षांसह एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांना पत्र पाठवलं. मात्र निवडून आलेल्या आठ नगरसेवकांनी याला विरोध करत पठाण हे आमचे अध्यक्ष नसून आम्हीच जबाबदार आहोत असं सांगितलं. ते पत्र घेतलं आणि त्यामागे सर्वांनी स्वाक्षरी केली. यावरून पक्षाचे आठ नगरसेवक आले, मात्र नेतृत्वावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असल्याचं दिसून आलं. ऐन महापालिका निवडणुकीसमोर एमआयएमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांनी पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर प्रभारी अनवर सादात यांनी सूत्रे हाती घेतली. निवडणुका पार पडल्या आणि पक्षाचे आठ नगरसेवक निवडून आले. महापालिका निवडणुकीनंतर महापौर निवड होणार आहे. या निवडीच्या वेळी आपापल्या पक्षाच्या नगरसेवकांमध्ये गटनेता असणं महत्त्वाचं आहे. त्यानुसार अगोदर गटनेता निश्चित होईल. या अनुषंगानं महापालिकेनं सर्व पक्षांच्या अध्यक्षांना पत्र पाठवून गटनेत्याचं नाव कळवण्यास सांगितलं. महापालिकेनं एमआयएमचे शौकत पठाण यांना पत्र पाठवलं. हे कळताच एमआयएमच्या आठ नगरसेवकांनी पालिका नगरसचिव प्रवीण दंतकाळे यांची भेट घेतली. शौकत पठाण हे आमचे अध्यक्ष नाहीत, आम्ही जबाबदार नगरसेवक आहोत असं सांगून त्यांनी ते पत्र घेतलं आणि आठ नगरसेवकांनी त्या पत्रावर स्वाक्षरी केली. यावर पक्ष काय निर्णय घेईल, नेतृत्वाची जबाबदारी कुणाच्या खांद्यावर सोपवेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान माजी नगरसेविका फिरदोस पटेल यांना स्वीकृत नगरसेविका करण्याचा घाट एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण हे घालत आहेत असा आरोपही या आठ नगरसेवकांनी केला.